नमस्कार, माझ्या Happy Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला हे वाटलं असेल की ही सूप घेऊन काय उभी आहे, तर मला वरती जायचं आहे माझ्या टेरेस गार्डनमध्ये आणि तिथं माझी चुक्याची भाजी खूप सारी आलेली आहे, तर ती तोडणार आहे आणि परत पालक पण तोडणार आहे. मी आज चुका आणि पालक अशी मिक्स भाजी करणार आहे. तर मग मी ह्यामध्ये ती तोडणार आहे, त्यामुळे मी हे सूप घेतलेलं आहे. तर चला मग माझ्यासोबत टेरेस गार्डन.
मी आलेली आहे आता माझ्या टेरेस गार्डनमध्ये आणि खूप दिवसाचं सुरू होतं मला चुक्याची भाजी तोडायची, तर आज मुहूर्त लागला.
ही मी चुक्याची भाजी ग्रो बॅगमध्ये लावलेली आहे. आणि कधी लावली आपण?
तीन महिने झाले.
तीन महिने झालेले आहेत आणि तीन महिन्यामध्ये बघा किती छान आलेली आहे. थोडीशी जाड झालेली आहे, मागे मी काढलेली होती पण आज पण मी ती काढून घेते.
ही आज भरपूर निघणार आहे भाजी आणि एकतर ही मला घरी पण करायची आहे आणि मी शेजारी पण देणार आहे आणि आमच्या ओळखीचे आहेत थोडेसे, त्यांना पण देणार आहे. त्या लोकांना खूप आवडते चुक्याची भाजी. तुम्हाला आवडतं का चुक्याची भाजी? मला कमेंटमध्ये सांगा. नंतर माझ्या मिस्टरांनी पण ग्रो बॅगमधली ही चुक्याची भाजी तोडली. फरक एवढाच आहे मी की हाताने तोडली होती आणि त्यांनी पद्धतशीर कात्रीने तोडलेली आहे. अचानक एवढ्यात एक पक्षी बुलबुल नावाचा आला आणि तो माझ्या गच्चीवरच्या झोक्यावर बसलेला आहे. तुम्ही आवाज ऐका. हा पक्षी ज्या झोक्यावर बसलेला आहे ना, तो झोका पण मी होममेड बनवलेला आहे. जुनी अशी एक काडी पडलेली होती माझ्याकडे, तर त्यापासून मी हा खूप सुंदर झोका बनवला होता पक्ष्यांसाठी. दोन वर्ष झाले ह्या झोक्यावर बसतो हा पक्षी, रोज येतो तो.
झाली माझी ही भाजी तोडून आणि भरपूर अशी भाजी निघालेली आहे. तुम्हाला ग्रो बॅगमध्ये पण दिसत असेल. आणखी आहे ती तोडायला आलेली आहे, बघेल. आणखी मला शेजारा पाजारांना पण द्यायची आहे, तर मी उद्या वगैरे आणखी तोडेल. आणि खूप मस्त ही भाजी निघालेली आहे, खूप फ्रेश आहे. आणि माझी ही भाजी संपूर्णपणे सेंद्रिय खतावरची आहे. मी सर्वांना हेच सांगेल की घरी भाज्या उगवायच्या असेल तर सेंद्रिय खतच वापरा.
एवढी माझी ही चुक्याची भाजी निघाली. आमच्याकडे चुका म्हणतात, काही काही ठिकाणी याला चाकवत सुद्धा म्हणतात आणि असेल आणखी खूप सारे ह्या भाजीला नाव पण असतील. आणि ही भाजी खूप टेस्टी लागते. तुमच्याकडे
आंबट असते थोडीशी.
आणि ही भाजी ना आंबट असते. तुम्ही पण तुमच्याकडे जर थोडी जागा असेल आणि जिथं चार पाच तास ऊन येत असेल तर ही कमी पाण्यामध्ये पण छान भाजी येते. तुम्ही एखाद्या कुंडीमध्ये लावा, एकदा लावली की भरपूर येते ती, मला अनुभव आहे. आता ना ही झाली चुक्याची. आता इथे माझी ही पालक आहे, तर याच्या सोबतीला मी पालक पण तोडते, अगदी थोडीशी तोडणार आहे आजच्या भाजीपुरती. चला मग मी पालक तोडते. बघा किती छान आलेली आहे पालक ही पण. ही सहा सात महिने झाले आम्ही हीच घरची पालक वापरत आहे. मी अजिबात बाजारातून पालक आणलेली नाही आहे आणि खूप टेस्टी पण लागते. इथून तोडू का
हम्म
अशी?
हम्म.
ही बघा मोठे मोठे पानं आहेत. ही बघा एवढी बस झाली मला ह्या चुक्यासाठी. अगदी थोडीशी मी काढलेली आहे ही पालक. झाली माझी ही चुका आणि पालकची भाजी काढून. आता मी जाते खाली आणि छान टेस्टी टेस्टी अशी भाजी बनवते, पातळ बनवते. तर मला आशा आहे माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल, आंबट चुका आणि पालक तोडण्याचा माझ्या टेरेस गार्डन वर कुंडीमधला. तर मला नक्की लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.